अयो चला आकडी कोयता बांधून.
होय, सड्यावर वाज जाते.
होय, खंय चालला? सड्यावर जातास?
होय, सड्यावर जातो.
सड्यावर काय चिखल नाही म्हणजे हे वरती डोंगरात असा घाटी चढून जावचा लागता.
होय तो.
किती लांब हा?
तरी काय आता 10-15 मिनिटं लागतील लय ना.
10-15 मिनटं लागतली अशी चढून घेऊन जाता तुम्ही?
हो.
रोज जाता?
रोज रोज.
भीती नाही वाटत?
होय, भीती कसली? आम्ही आता गावात राहणारे माणूस ना.
पण जाग नाही काय ना, तुमच्या वांगडा कोण नाही?
आताच केव्हा तरी, आताच केव्हा तरी ना.
मग डोरकारी असतील ना?
ढोरकरी आता ना, ढोरकरी झाले कमी आता.
मग शेतकरी?
शेतकरी काय आता कोण काय खयचे पात्र कोणतरी काहीतरी करत, केव्हा तरी इले तरी केव्हा ना. शेती कसली?
तुम्ही नाही शेती करत?
मी सोडलं शेती 2-4 पाऊस नाही बरोबर ना.
पाऊस बरोबर नाही लागत?
पाऊस नाही बरोबर लागलो.
मग?
मग आमची कापाची शेती ती मग सुकता हो पिकाच्या टायमाक पोसावतो ना. पाऊस नसलो का ते सफेद केस ते सुकान जाते.
मग नाचणी बिचणी करायची ना?
नाचणी मी आता कोण करते, डुकरा ठेवतोय काय हो?
तुकडा भुईमुग पण नाही करत?
नाही, पहिले करू, पण आता कोण कोण एक सगळे गेले मुंबई.
मुंबईत गेले?
हो.
मग गुरं ढोरं काय करता?
गुरं होय का आता काय होय, दोन हत म्हशी ते आपल्या दुधासाठी आपलं ठेवलं.
हा.
हो, बाकी ढोरं नाही.
ढोरात नाही
ना आता आम्ही म्हातारे झालो, आता आमका काय तितके जमत नाही ढोरा पाय दहा एक ढोरा घेऊ.
तुमचे पोरगे काय करतात?
एक मुंबई का एक हया.
हय हा.
हो.
तुम्ही मुंबईत नाही जात?
नाही, मुंबई मुंबई मी सोडलंय, मुंबई होतोय मी.
हा.
परमनंट होतोय, पण ती ना ती गावची आठवण हे लागली नाही आता साड्या मागण्याची होती ढोरा बाहेरची, तर मुंबई सोडले मी.
म्हणजे कंपनीतले नोकरी सोडून हा इलाज?
हो, परमनंट नोकरी सोडली, 15 वर्ष झालेले परमनंट झाले.
शाबास.
ती गावची आठवण येऊ लागली ना.
हा हा.
तर नाही थारत होय ना जाग्यावर, झोप नाही रात्रीची, काय नाही काय नाही.
शाबास शाबास.
असा झाला सगळा.
मग मासे बिशे काय आणतास की नाही?
मासा नाही रात्री केव्हा गावतं तेव्हा नाही, पण गावतं आपले नाही म्हणा, आपले निसर्गाचे गावते.
निसर्गाचे गावतात.
हो, निसर्गाचे गावते.
खेनी पकडतास खेनी?
हा.
खेनी पकडतास?
कांडाळी आता बहुतेक कांडाळी पहिले आम्ही वानाला, आता कांडाळी आता भाडी कोणा घेतो पोटर घेऊ.
हा. काय म्हणता?
हो.
मग मासे गावतात?
गावत पहिले पहिले खूप गाव नाही ते जय जाऊ दे, आमका सामने दोघा चौघांका आम्ही देव.
हां. काय म्हणता?
हो.
आता नाही देत?
आता देव काय गावाकच नको, चार गाव तरी त्यात मी काय खात्री त्यांका काय देतलं, त्यातल्या त्यात कोणत्या वायदार जास्त गाव देते कोणाक तरी. हो.
घाटी तुमचे लई लांब हो.
जी आता आमका ते काय वाटत ना, आम्ही रोज चढणार आहे, तुला मी आता मुंबईकारी ना.
हा.
तुमका ती भारी अशी वाटता.
अगोदर शेती करास त्या रोज चढ उतार असायचा?
दोन टाइम, दोन टाइम काय आणि चार टाइम काय.
मग ढोरा कशी नेत होता हैसून?
हैसून ना, आमच्या सड्यावर गोटे होत ना.
गोटे होत?
सड्यावर गोटे होत, गोटे होत.
थंय ढोरा ठेवतात?
तेव्हा आता नाही, पण तेव्हा थंयच असायची सड्यावर. सकाळी सोडायची, दुपारी यायचं, परत जायचं जेवल्याच्या नंतर आणि परत ते बांधायची आणि परत यायचा.
शाबास.
हो.
मग शेती सोडलास तुम्ही?
सोडलं शेती. काय
शेती सोडला म्हणजे सरकारने
डुकरा काय ठेवूक मागत काय नाही, हे पावसाच आहे असा. सोडूच लागला.
माका काय वाटतं, सरकारने मोफत धान्य सुरू केल्यामुळे तुम्ही नोकरी शेती सोडली.
नाही, नाही. आमका हौस होती, मोफत देऊन दे का ना, फुकट देऊन दे का आणि कसा देऊन दे, आमची हौस, आम्ही शेती करू, पण या पावसा डुकरा बिकरा ना, त्याच्यामुळे आम्ही एकदम ह्याच झालो होते मग.
डुकरा मारीत नाही तुम्ही?
मारू का आता, मारू होतो पहिले, पण आता डुकरांक बंदी घातली नाही ना.
हां, हां, हां.
हो, बंदी घातली नाही.
नुकसान
कोण नाही कोणतरी चुगली करणार हा, सांग त्याला.
मग डुकरांनी नुकसान केले तरी चालते?
आता काय करणार, थोडा वेळ खाल्यानंतर तरी चालते. आता त्यांका तरी काय काय हो, पण ते एकदमच जर ह्या करू लागले ना, पुरा जर धुळधाण करू लागले तर काय करतलं? तर आपणच सोडलेले बरं त्यांका मारण्यापेक्षा.
वा वा.
हो.
शाबास.
त्यांचं जीव किती आहे?
शाबास, शाबास.
हो.
अजून किती वेळ लागतो वर जावक?
आणि का 5 मिनिटं.
काय म्हणता?
हो.
5 मिनिटात वरती जातेला.
हो, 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 हो.